मोरा हा ना, कडक असतं ना.
तर ही कडक असते.
गावठी ना दादा द्या, गावठी काम ना द्या.
गावठी ओरिजिनल.
ओके, बघू शकता अशा प्रकारे आम्ही आता चिंबोऱ्या तोडायला घेतलेल्या आहेत. आणि यो सोलाचा इकडं यो सोलता आणि यो वाटण रेडी आहे आपला. त्याच्या सो हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही मस्तपैकी आमचे दादा आलेले तिकडे ना. तुम्ही सगळे मित्रमंडळी बरी आहेत ना? बरी असली पाहिजे. तर चला दादा भिजून आले मस्तपैकी. ना मी आज पण चिंबोऱ्या आणल्या ना, चिंबोऱ्या तोराच्या असतील ना त्याच टायमावर दादा नेमकी हजर होता ना. आता इकडे कोपऱ्यात खाली निरमा पावडरचा अख्खा यात नाही, कॉर्नफ्लॉवर आहे.
कुठे बघू शकतो? हे कुठून आणल्या?
तर त्या station market, Kalyan station market. हे बघा आर्डरला ते जाम घाण झाले बघा, बघा ना कवट्या दाखवा जरी घाण.
हम्म.
आणि त्यांना आता मी बघताना तर काय बघू शकता इकडे उस्ताद नेपाली विष्णू नेपालीने कोंबडा तोराला घेतलेला आहे भुजून मस्त पैकी गरम पाणी आहे.
त्या टोप द्या दुसरा टोप द्या, पटापट द्या तोडून.
दुसरा टोपका पाहिजे
ते मोडून टाकू कशात?
मोरून कशाने टाकू तुम्हाला सांगू का? कशाने टाकू थांबा सांगतो.
आता घाण घाण बघ असतं चावल्यात ती ना, तर ही कडक असते.
मोरा हा ना, कडक असतं ना. गावठी ना दादा द्या, गावठी काम ना द्या.
गावठी ओरिजिनल.
ओके, बघू शकता अशा प्रकारे आम्ही आता चिंबोऱ्या तोडायला घेतलेल्या आहेत. मस्तपैकी दादा आलेले आहेत आणि मला लय खुशी झालेली आहे, कारण की माझ्या जीवा आलेला आणि मला शंभर टक्के जमला नसता, शंभर टक्के नसता जमला, पन्नास टक्के जमला असता, पन्नास टक्के नसता जमला.
तरी मी तुला आलाच असता.
<laughs> त्या घसाला पण लागतील आणि त्या दाखवतो तुम्हाला मस्तपैकी घसता घसता. आणि आता आपलं ब्लॉग पण येत नाही सध्या.
मी चावतो बेकार आहे.
हां, आणि काही ब्लॉग पण येत नाही, काही जाम बिझी आहे सध्या शेड्यूल, कारण की आता क्लोथिंगचा बिझनेस पण चालू केलेला आहे ना. तुम्हाला दिसलाच असेल इंस्टाग्रामवर the royal store म्हणून नवीन नवीन पोस्ट पण येतात, जाऊन फॉलो करा. आणि कोणाला लागला असेल तर मस्तपैकी खरेदी करा. कॅश ऑन डिलेवरी पण अवेलेबल आहे मित्रांनो, घरपर्यंत. इंडियामध्ये कुठल्या कानाकोपऱ्यात राहत असाल ना तिकडं पण कॅश ऑन डिलेवरी आहे आपली. तर नवीन नवीन लेटेस्ट डिझाईन आणि ट्रान्सपरंट, स्पेशली ट्रान्सपरंट शर्ट तुम्हाला मिळून जाणार. The royal स्टोअरला फॉलो करा इंस्टाग्रामवर. ओके गाईज, झालेली ॲडव्हर्टाईज.
नाही या नंग्या मग घ्यायच्या
नंग्या बिंग्या सगळा खाऊन दे सगळं तुमचा. ठीक आहे ठीक आहे.
महाराष्ट्र
ओके गाईज, तर बघू शकता मस्त पैकी आता चिंबोऱ्या तोडलेल्या आहेत ना, कवऱ्या भरलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही पाहता पिता
या बघ कशी भरलेली बघ.
भरलेली आहे. दादाने आख्या चिंबोऱ्या तोडून दिल्या ना. दादा आता मस्तपैकी चकाचक घसणार पण आहे, घसनी खाली आहे दादा.
इकडं
लगेच.
चिंबोरी आपल्या ब्लॉकला जाम फेमस आता का?
हा ना, ती बघा घसनी.
हा, आपला बॉम्बे
हे बोंबील भरला आता तो मनाच खायला लागेल वाटतं आता. हे बघा चिंबोऱ्यांना अशा घासायला लागतात, बघू शकता तुम्ही.
जाम मेहनत करायला लागते.
जाम चिंबोऱ्या बनवायचा मेहनत मेहनतीचं काम आहे. बरसा खाली पण घसता, पण आमचा बरंच पुढे काम आहे ना, गाडीच्या करायला लागेल. तारचा बरंच घेता वरती
तारचा जरा बस झाला ना, त्या चिखलात राहतात ना म्हणून.
पांदा करायला तिचा. आता त्याच्यानंच टाका घाण पाण्यात, तिथंच ठेवा ना कुठेतरी. नाही एक काम करा ना, त्या याच्यान होता ना तर त्याच्यान टाका परत. मग कसा काम आता एकदम फ्रेश,
चिंबोऱ्या भारी आहेत पण भरल्या.
मग एकदम भरलेले आहेत टाका टाका. आता दाखवतो तुम्हाला घसून झाल्यावर. ओके गायस, तर आपल्या चिंबोऱ्या झालेल्या आहेत धुवून, या बघा. ओके गायस, तर आपल्या चिंबोऱ्या झालेल्या आहेत धुवून मस्तपैकी. आणि आता वाटण बनवायला घेतलेला आहे. कांदा बिंदा भुजले मस्तपैकी, असा अख्खा भुजले साफ. आणि यो सोलाचा इकडं यो सोलता आणि यो वाटण रेडी आहे आपला. त्याच्यान जरासा खोबऱ्याचा वाटण टाकावा लागणार आहे मस्तपैकी. बर, यो कांदा आता सोलून टाकता याच्यात आणि मस्तपैकी चिंबोऱ्यान टाकता आहोत, बनवत आहोत, दाखवत आहोत.
Happy birthday to you. देतो देतो साहेब तुम्हाला केक.
हा ओके गाईज, मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. दादांचा बर्थडे होता ना, दादांचा बर्थडे मला माहीतच नव्हता. न चिंबोऱ्या ज्या पण आपण बनवल्या त्या दादांसाठीच बनवल्या होत्या ना, स्पेशल दादासाठीच आणल्या होत्या. पण चांगल्या झाल्या का दादा? एवढ्या लेट शुभेच्छा.
आम्ही
<laughs> त्या जाऊन दे, चिंबोऱ्या चांगल्या झाल्या का दादा?
एक नंबर, मस्त मस्त, नाही खरंच चांगलं.
खरीच का? आवरल्या का? खरंच आवरल्या ना? <laughs> तर चला मस्तपैकी चिंबोऱ्या आवरल्या न, बर्थडे सेलिब्रेशन पण झालेलं आहे. चिंबोऱ्या भराचं काम मला नाही जमत, त्याचा वाटण वेगळं असतं, त्याचा वाटण वेगळं असतं.
त्याला वाटण वेगळं असते.
आणि ओके गायस, तर बघू शकता या चिंबोऱ्या दोन कशा ठेवलेल्या आहेत मस्त, आणि त्या खायलाच विसरलो ना. आमचं जेवण झालेलं आहे, कांदा लिंबू एवढा सगळं जेवण झालेलं आहे, डबा आणलेला.
मुंडी
मुंडी होती, मुंडी होती, मुंडी आणि चिकन गावठी.
मुंडी गावठी.
मुंडी खाली ना खाली.
बस.
या चिंबोऱ्या राहिल्या विसरलो. एवढ्या भारी झाले ते चिंबोऱ्या. आता तुम्ही ऐकलंच असेल कस्टमरच्या तोंडातून, पण लय मस्त झालेल्या खायला विसरलो आता. यांना देता खायला. दादा तुम्हाला पण नको आता नेऊ जाऊ का? पाहिजे.
मी पार्सल.
चला, लाईक करा, फॉलो करा. I love you guys.